महाराष्ट्रातील देशी दारूच्या ब्रँडचं लेबल वापरून गोवा मेड देशी दारूची वाहतूक करणारं रॅकेट अखेर उघडकीस आलंय. राज्य उत्पादन शुल्काच्या कागल विभागानं देवगड निपाणी रस्त्यावर बस्तवडे फाटा इथं कारवाई केली. या प्रकरणी तेलंगणा राज्यातील ट्रक चालक सलीम खयूम शेख आणि क्लीनर सूरज सावंगला अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 61 लाख 15 हजाराचं मद्य, ट्रक आणि मोबाईल जप्त करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या निरीक्षकांना एक माहिती मिळाली. त्यानुसार या पथकानं देवगड निपाणी राज्यमार्गावर कागल तालुक्यातील बस्तवडे फाटा इथं सापळा रचला. संशयास्पद आयशर ट्रक अडवून तपासणी केली असता मागील बाजूस पाण्यानं भरलेले बॉक्स आणि आतल्या बाजूस देशी दारूचे सुमारे 1000 बॉक्स सापडले. या दारूच्या बाटल्यांवर प्रवरा डिस्टिलरी, प्रवरानगर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर असं छापलं होतं. पण प्रत्यक्षात हे मद्य गोवा बनावटीचं होतं. त्यातून सुमारे 40 लाख रुपयांचं गोवा बनावटीचं मद्य, पाण्याच्या बाटल्यांचे 500 बॉक्स, 20 लाखाचा ट्रक आणि मोबाईल असा 61 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर ट्रक चालक सलीम खयूम शेख आणि क्लीनर सूरज सावंग या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. जप्त केलेली देशी दारू गोव्यातून नागपूरमध्ये नेली जात होती.